Mumbai तून एक महत्त्वाची बातमी. Mumbai रेसकोर्सवरती थीम पार्क उभारण्याचं शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचं स्वप्न हे भंगल्यात जमा आहे, कारण लीजवरती दिलेल्या मालमत्तांच्या भाडे कराराचं नूतनीकरण करण्याच्या धोरणाला पालिकेच्या सुधार समितीनं मंजुरी दिलेली आहे. मनश्री पाठक आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतील. मनश्री, नेमकी काय अडचण आहे मग?
रेश्मा, सुधार समितीने नुकतंच एक नवीन धोरण बनवलेलं आहे की Mumbai त जे बडे भूखंड आहेत त्यांचा लीज करार, त्यांचा जर भाडे करार संपला असेल तर तो वाढवणं.
हम्म
यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा समावेश आहे तो म्हणजे रेसकोर्सचा.
हम्म
रेसकोर्स चालवणारा जे रॉयल वेस्टर्न टर्फ क्लब आहे यांचा भाडे करार हा 2013 मध्ये संपलेला आहे. मात्र हा भाडे करार वाढवून देऊ नये अशी भूमिका आधी शिवसेनेने घेतली होती.
हम्म हम्म
मात्र जेव्हा नवीन धोरण सुधार समितीत मांडण्यात आलं भाडे कराराविषयी, त्यामध्ये 234 बड्या जमीन मालकांसह एकूण 4000 असे भूखंड आहेत Mumbai त की ज्यांचा भाडे करार आता वाढवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये रेसकोर्सचा देखील समावेश आहे.
हम्म हम्म बरं.
आणि त्यामुळेच रेसकोर्सवरती थीम पार्क उभारण्याची जी घोषणा शिवसेनेने केली होती त्याबरोबर त्याचं संकल्पचित्र सुद्धा तयार झालं होतं. मात्र सुधार समितीत या धोरणावर चर्चा करताना शिवसेनेने कोणतीच भूमिका घेतली नाही, विरोधही केला नाही.
हम्म हम्म हम्म
त्याच्यामुळे एकमताने हे धोरण मंजूर झालं आणि त्यामध्ये रेसकोर्सचा भाडेकरार हा सुद्धा वाढवण्यात आलेला आहे. त्यावर कदाचित दंडात्मक कारवाई देखील होऊ शकते. त्याच्यामुळे भाडेकरार वाढला तर निश्चितपणे थीम पार्कची जी संकल्पना आहे ती आता संकटात सापडते.
बरं. निश्चित मनश्री, धन्यवाद तू दिलेल्या या माहितीबद्दल.